तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. सर्वांना हॅपी दिवाळी. अं, तर आज आम्ही अं, सापगोळ्या पेटवल्या ते बघा. तर अं, आता काय झालंय, हे सगळं बॉक्स आहे तर हे आम्ही ह्याच्यावर सापगोळ्या अं, ठेवून घेणार आहे आणि पेटवणार आहे. एका साईडनंच पेटवणार आहे, एका साईडनं पेटवून सगळं. आता हे पेटवलं होतं, हे आता पेटवले, हे एका साईडनंच पेटवणार आहे. ह्या कुठल्या कुठल्या तरी एका साईडनं पेटवून घेणार आणि ते कसं कसं होतंय ते मी तुम्हाला दाखवतो. आणि हे जर सक्सेसफुल झालं तर आपण चांगलं दोन चार बॉक्स आणलेलं आहे, तर त्या दोन चार बॉक्सचा पण मी एक मोठा व्हिडिओ करून टाकणार आहे तुम्हाला. आता सध्याला तर हे करून दाखवतोय, जर झालं सक्सेसफुल असं तर मी तुम्हाला मोठा व्हिडिओ करून दाखवतो. तर चला बघूया आपण कसं होतंय. चांगलं दहा दहाच्या पॅकेटचं दोन बॉक्स लावले तर इथं दहा दहाच्या पॅकेटचं मी पाच सहा बॉक्स लावणार आहे, पण ते नंतर न व्हिडिओ आहे. आता सध्याला तर इथं दोन बॉक्स लावलेले आहेत. कॅमेरामॅन आमचा चिवडा कॅमेरा धरतोय. तर आपण ह्या साईडनं पेटवणार आहे आणि ह्या साईडने इथपर्यंत जाते का बघू. कागद घेतो, माचीस. भावांनो पेटलेलं आहे बघा, एकदम मस्त मध्ये. केवढा साप झालाय बघा, केवढा मोठा साप झालाय बघा. एक नंबर, एकच नंबर झालाय. शपथ केवढा मोठा झालाय बघा. अगं बाया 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 बाया, नादच करायचा ना. एकच नंबर झालाय, एकच नंबर. वा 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 वा, एकदम खतरनाक मध्ये झालेलं आहे, एकदम खतरनाक मध्ये झालंय. आपण ह्याचा मोठा पण व्हिडिओ बनवणार आहे. आता सध्याला तर हे बनवलेलं आहे. केवढा मोठा झालाय बघा हे.
एकच नंबर, एकच नंबर झालेला आहे. ह्या सगळ्या बॉक्सांचं केलेलं आहे बाबा. ह्यातले चार पाच इकडे पेटवले होते बरं का, आणि राहिलेले ह्याच्या ह्याच्यात चांगले दोन बॉक्सचं बनवले. दहा दहाचे दोन बॉक्स, एका पॅकेटमध्ये पाच येतात, पाच गोळ्या येतात. असे दहा दहाचे दोन बॉक्स पेटवलेले. अह, केवढा मोठा साप झाला. आम्ही साप गोळीच म्हणतो याला. वा वा वा, एकच नंबर झालेला. कसलं मोठं झालंय ते बघा. डिझाईन किती भारी वाटते, किती मस्त मध्ये झाली. हे पण मस्त आहे, एकच नंबर झालाय. आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.